न्यूज पाहणार आहोत. मुंबईतल्या दादर पश्चिम येथील सेनापती बापट मार्गावर भीषण अपघात झालाय. भरधाव चार चाकी ही दुसऱ्या गाडीला ओव्हरटेक करत असताना असा अपघात झालाय. त्याच वेळेस फुल मार्केटमधून एक टॅक्सी येत असताना तिला जोरदार धडक झाली आहे आणि त्यातील दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. मुंबईतल्या दादर पश्चिम येथील सेनापती बापट मार्गावरचा हा भीषण अपघात आहे. दोन चार चाकी आणि त्यानंतर तिसरी टॅक्सी त्या ठिकाणी आली, त्यामुळे दोन जणांना आपला जीव गमवावा लागलाय. फुल मार्केटमधून ही टॅक्सी येत होती आणि त्याच वेळेस त्या टॅक्सीला जोरदार धडक बसली आणि यामध्ये दोघांचा मृत्यू झालाय. या संदर्भातले ताजे अपडेट्स देत आहेत विशाल पाटील, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. विशाल, नेमका कधी झाला हा भीषण अपघात आणि कोणी जखमी आहे का, या संदर्भात काही माहिती?
वर्षा, आता जर आपण पाहायला गेलो दृश्यांमध्ये तर दोघांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. टॅक्सी ड्रायव्हर आणि महिला प्रवासी हिचा या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. सेनापती बापट मार्गावरती ही घटना घडलेली आहे. एक एसयूव्ही कार अति वेगानं येत होती आणि ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये ती गाडी दुसऱ्या गाडीला धडकली आणि त्यानंतर ती एसयूव्ही कार थेट फुल मार्केटमधनं जी टॅक्सी येत होती त्या टॅक्सीला धडकली. हा अपघात इतका भीषण आहे की जागच्या जागीच या दोघांचा मृत्यू जो आहे हा झालेला आहे. या अपघातानंतर सेनापती बापट मार्गवरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती, कारण का सेनापती बापट मार्ग हा बिझी रोड म्हणून पाहिला जातो. उद्या गुढीपाडवा आहे, त्यामुळे मोठ्या संख्येनं दादरमध्ये खरेदीला अनेक लोक येत असतात. मात्र या अपघातामुळे काहीशी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी सुद्धा झालेली आहे. सद्यस्थितीला ही दोन्ही अपघात झालेली वाहनं ही बाजूला करण्यात आलेली आहेत आणि संबंधित ड्रायव्हरला ताब्यात घेण्यात आलेले आणि त्याच्या वैद्यकीय तपासणीची प्रक्रिया जी आहे ती आता सुरू झालेली आहे. वर्षा,
निश्चितच पोलीस तपासात काय निष्पन्न होतंय ते पाहावं लागेल. विशाल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.